नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्या भैरवनाथ डेअरी फार्मवर आलो आहोत आणि त्यांच्याकडे मित्रांनो दर आठवड्याला कमीत कमी तीस चाळीस गाई उपलब्ध असते. आपणास देशी गाई खरेदी करायची असेल आणि टॉप क्वालिटीची गिर गाई तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. गणेश सर, सध्याचे बाजार दर कसे चाललेले इथं?
आत्ताचे बाजार दर आता कसे आहे, आता पाऊस पडलाय, आता योग्य आहेत, पण आता पुढच्या आठवड्यापासून बाजार वाढणार आहेत.
साधारण किती हजारांनी वाढू शकतात?
पाच ते दहा हजार रुपयांनी वाढणार आहेत.
नेमकं वाढण्याचं कारण काय तिथं आलं?
कारण असं आहे, आता आपण तिथं बी शेतकऱ्यांकडून माल खरेदी करतो. आता पाऊस पडल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, कोणत्या बी जनावरांचे, सगळ्या जनावरांचे बाजार वाढतात, जर्सी गायांची, म्हशीची.
बाजार वाढलेला मित्रांनो.
तिकडं वि विकायची कमी करतात जनावर आणि लोक घ्यायला जास्त, म्हणजे
हा हा जास्त म्हणजे मित्रांनो दूध आता कसं झालं, दिवाळीपर्यंत दूध सीझन हा मोठा असतो दिवाळीला, पण दिवाळीच्या आधी दुधाचं प्रमाण हे खूप कमी असतं आणि शेतकऱ्यांना दुधाशिवाय पर्याय नसतो, त्यामुळे लोक देशी गाईकडे वळालेत.
हो, देशी गाय,
आणि एच एफ गाईचे बाजार रेट हे दुधाचे जेमतेम असल्यामुळे लोकांना काय झालं, दुधाची खूप गरज आहे आणि त्यामुळे देशी गाईकडे जास्त वळलेत.
देशी गाय.
त्यामुळे मित्रांनो तुम्हाला देशी गाई खरेदी करायची असतील तर पुढील आठवड्यापासून पाच हजारांनी दर वाढलेले असू शकतात. सर, आज किती आहे तुम टोटल?
हा टोटल चौदा गाई आहेत.
चौदा गाई आहेत.
हो,
तर आपल्याला एक नंबर गायची काय प्राईस सांगू शकता?
एक नंबर गाई दुसऱ्या व्याताला आहे, तिला आठ ते दहा दिवस बाकी जणायला.
हा, दुधाची क्षमता,
दुधाची दहा लिटरपर्यंत क्षमता आहे तिची.
शांत स्वभावाची आहे.
हो, एकदम शांत स्वभावाची.
मालक चोळून दाखवा. पाहताय मित्रांनो, असे शांत स्वभावाचे आणि फुल गॅरंटीच्या गाई गणेश डॉक्टर गणेश शेठ यांच्याकडे उपलब्ध असतात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. सर, साधारण फायनल रेट काय होऊ शकतो हिचा?
हिचा फायनल रेट आपण आहे ना सत्तेचाळीस हजार रुपयाला फायनल देऊन टाकू हिला. हो, आज जवळजवळ आपण सगळ्या गायींचे फायनल किमती सांगून टाकू.
सत्तेचाळीस हजाराला. हा हा मित्रांनो, ज्या किमती सांगितलेल्या असते ह्या फायनल असतात आणि तुम्ही विनाकारण फोन करता द्या दहा हजारांनी कमी द्या, पाच हजारांनी कमी, असं काय व्हायचं नाही. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर फायनल किंमत राहील. गणेश सर, काय होईल हिची फायनल म्हणले?
सत्तेचाळीस हजार रुपयाला फायनल देऊन टाकू.
सत्तेचाळीस हजाराला एक नंबरची गाय फायनल, दोन नंबरची गाय
आज जवळजवळ पाच हजार रुपयांनी रेट स्वस्त आहेत पुढच्या आठवड्यापेक्षा.
स्वस्त आहे. पुढल्या आठवड्यात पाच हजारांनी वाढू शकतो.
हो,
हिचं काय होईल सर?
दुसऱ्या वेताला कारवड आहे, तिला आठ दिवस बाकी जाणायला.
हा,
ही बी एकदम शांत स्वभावाची, बघू शकता.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. गणेश सर, हिचं साधारण आता वेलेली नाही आहे तर दुधाची काय क्षमता असू शकते?
दुधाची दहा ते बारा लिटर क्षमता हिची.
दहा ते बारा लिटर क्षमता असू शकते.
हो, पहिल्या वेताला दहा लिटर पिळलेली तिला.
आता तर आपण दूध वेलेली नाही त्यामुळे काय पूर्ण गॅरंटी देऊ शकत नाही. आता काय सडाची आणि फक्त अंगाची गॅरंटी देऊ शकतो.
सडा सडाची आणि अंगाची. हो,
मित्रांनो, वेलेली गाय जर असेल तर तिचीच दुधाची गॅरंटी राहते.
समजून घ्यायचं, वेलेली गाय असेल तर तिची दुधाची गॅरंटी असते आणि गाभण गाय असेल तर तिची दुधाची शक्यतो पळी पावशेर म्हणूनच गॅरंटी दिली जाते, फक्त सडाची आणि अंगाची गॅरंटी असते.
हो
सर काही वेळेस काय होतं, गाई गाभण गाई घेऊन जातात लोक, असं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये झालं की गाई नेल्यात लोकांनी आणि त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आले.
हो
त्याचं कारण काय असू शकतं, एक तर महिनाभर ते लेट वेलेली असते त्यांच्याकडे गेल्यानंतर,
नाही, कारण चाऱ्या पाण्यावर बी थोडं राहतं, थोडं वातावरण कसं लक्ष देते त्याच्यावर राहतं थोडं.
लक्ष देण्यावर पण माणसाच्या.
काही वेळेस गाय आजारी पडते त्याच्यामुळे बी होऊ शकतं, पण शक्यतो क्लिअर गाईला प्रॉब्लेम येऊ शकत नाही.
हा हा मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर गणेश सर यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे, ॲड्रेस सहित त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि गायचे दर हे सांगितलेले फायनल असतील. सर काय होईल हिचं फायनल?
हिची आपण पंचावन्न हजार रुपये फायनल करू.
पंचावन्न हजार तुम्हाला मित्रांनो पहिलं रोज कालवड आहे का दुसऱ्या त्याची?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या त्याची कालवड तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
ही गाय मोठ्या मापाची आहे, हिला पंधरा ते वीस दिवस बाकी आहे जाणायला.
हां, पंधरा ते वीस दिवस बाकी आहेत.
हो,
किमतीचं कसं होईल तिचं सर?
ती बी पंचावन्न हजार रुपयाला देऊन टाकू फायनल.
पंचावन्न हजाराला फायनल मिळेल.
हो
शांत स्वभावाची गाई आहे.
हो, एकदम शांत स्वभावाची.
पाहता मित्रांनो, सांगितलेली किंमत या फायनल असू शकतात, त्यामुळे तुम्ही एक नंबर, दोन नंबर आणि ही तीन नंबरची गाई आहे कॉन्टॅक्ट करू शकता. ही चार नंबरची गाई गणेश सर, हिचं काय होईल?
ही चार नंबरची गाय आहे, हिला एक दहा बारा दिवस बाकी आहे जाणायला. मोठ्या मापाची आहे, तिचे बी आपण साठ हजार रुपये सांगतोय, पंचावन्नला फायनल देऊन टाकू.
पंचावन्न हजारात मित्रांनो तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जाईल आणि पूर्ण खात्रीची गाई आहे, शांत स्वभावाची. वेल्यानंतर लात मारू शकता त्या गाय नाही ना?
नाही नाही नाही
मग माणसाच्या तिथं गेलेल्या माणसाने त्याला हातच नाही लावला आणि डायरेक्ट वेलीन सडात कासत हात घातला, लात मारणारच ना, कोणती गाय मारणारच आहे ना.
आहे ना.
सर हिचं फायनल काय होईल? चार नंबरच्या गायचं पंचावन्न हजारात चार नंबरची कालवड मित्रांनो गाई तुम्हाला मिळून जाईल.
हिचे पंचावन्न हजार रुपये फायनल करू.
सर पाच नंबर, डॉक्टर साहेब पाच नंबरची गाय
ही दुसऱ्या वेताला आहे, हिला एक आठ दिवस बाकी जाणायला.
आठ दिवस बाकी, किंमत काय होईल फायनल तिची?
हो, किंमत हिचे साठ हजार रुपये होते फायनल.
अंदाजे दुधाचं काय राहू शकतं?
बारा प्लस चालणार आहे. हो,
बाराच्या पुढे चालू शकते. मित्रांनो ही वेलेली गाय नाही आहे, टाईम आहे तिला, पण तुम्हाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावे आणि फुल गॅरंटी मिळेल.
जास्त दुधाची गाय द्यायला लागते त्यासाठी गाय बारा प्लस चालेल. हो,
चालतं. पाच नंबरची गाय फायनल किंमत
साठ हजार रुपये.
साठ हजारात फायनल तुम्हाला गाय उपलब्ध होईल. सहा नंबरची गाय सर
सहा नंबरची गाय बी एक चार पाच दिवसात जाणायला आहे.
काय होईल तिचं?
तिचे पासष्ट हजार रुपये सांगतो आपण, ती बी साठ हजार रुपयाला फायनल करून टाकू.
मित्रांनो शांत स्वभावाची गाय आहे, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. काय म्हणले फायनल?
साठ हजार रुपयाला देऊन टाकू तिला.
साठ हजार फायनल. दुधाचं काय क्षमता राहील?
दुधाची बारा प्लस चालेल.
किती वेताची ही?
दुसऱ्यांदा आहे ती.
दुसऱ्यांदा आहे.
हो
सर आपल्याकडे छोट्या काल गाई आहेत म्हणले तुम्ही, त्या गायींचं काय होईल?
हो, दूध दूध खाण्यासाठी घरगुती.
हा मित्रांनो घरगुती शेतकऱ्यांना दूध खाण्यासाठी या गाई.
हे बघू शकता.
गणेश सर, ही पंगनूर सारखीच बुट्टी गाई आहे उंचीला.
हो, छोटे.
मित्रांनो, गाई उंचीला कमी आहे. सर, बजेटचं कसं राहील यांचं?
बजेटचं यांचं आपण पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय दोन्हीचे.
दोन्ही मिळून नव्वद हजारात.
हो, आणि जोडी जर घेतली दोन्ही तर पंच्याऐंशी हजार रुपयाला आपण देऊन टाकू दोन्ही.
हा मित्रांनो, जोडी जर घेतली तुम्ही तर ह्या पंच्याऐंशी हजारात गाई तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. दुधाचं कसं राहील सर?
आठ आठ लिटरची म्हणजे कॅपॅसिटी त्यांची.
मित्रांनो, या गाई तुम्हाला घरी दूध खाण्यासाठी उपयोगाच्या गायी आहेत आणि शेतकऱ्यांना काय एक मूठभर चारा आणून टाकला तर या गाई दूध देऊ शकतात, अशा पद्धतीच्या गायी आहेत.
हो हो, एकदम छोट्या पोटाच्या.
पंच्याऐंशी हजारात फायनल देताल सर.
हो,
हां, आता वेलेले गाई किती आहेत आपल्याकडे टोटल?
वेलेले काही चार आहेत.
चार आहेत का?
हो,
त्यांच्या रेंज कशी असेल?
त्यांच्या रेट मोठ्या मापाचे आहेत. हा आपण बघू
चला मित्रांनो, आपण आतल्या गोठ्यात पाहू. गणेश सर, किती नंबरची गाई आहे?
आता तिकडे किती झाले आता आठ नऊ नंबरची गाय असेल.
हां, काय होईल हिचं? नऊ नंबरच्या गाईचं?
ही वे ही वेलेली सकाळी खाली झाली, तिला कालवड झाली, ती कालवड जातो.
हां, कालोड आहे का?
हो, सकाळी वेली एकदम शांत आहे पिळायला.
हां हां, दुधाचं काय राहील?
तिला दुधाचं सहा सहा लिटर चालेल ती, बारा लिटर.
सहा लिटर बारा लिटरची सध्या गॅरंटी आहे.
हो हो, आता पाच पाच लिटर तीच चालू आहे.
मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की गिर गाय दहा लिटर बारा लिटर दूध देत नाही. तुम्हाला जर गाय खरेदी करायची असेल, दोन टायमाचं दूध किंवा चार टायमाचं तुम्ही दूध मोजमाप करूनच गाय खरेदी करा.
दोन टायमाचं चार टायमाचं आपण पिळून देणार आहे.
काय होतं, चुकीच्या कमेंट करणाऱ्यांनी साक्षात यायचं, प्रत्यक्ष गाय पाहायची, तिचं दूध काढायचं आणि नंतर व्यवहार करायचा. बरोबर गणेश सर?
हो बरोबर, जे आहे ते दूध सांगतो आपण.
हा, तर काय होईल म्हणजे फायनलीचं?
हिचे आपण पासष्ट हजार सांगतोय, साठ हजार रुपयाला फायनल देऊन टाकू.
साठ हजारात फायनल होईल मित्रांनो. तुम्ही पंचावन्न हजाराला मागताल तरी मिळणार नाही तुम्हाला ही गाय. खरेदी करायचं असेल तर तुम्हाला यांना कॉन्टॅक्ट करा आणि फुल गॅरंटीची गाई तुम्हाला उपलब्ध करून घ्या.
साठ हजार रुपयाला फायनल देऊ, गॅरंटीची एकदम दूध काढायची त्याची सगळी गॅरंटी, शांत स्वभाव
शांत स्वभावाची. हा सर, नऊ नंबरची दहा नंबरच्या गाईचं.
दहा नंबरची गाई प्युअर गिरमध्ये बघू शकता तुम्ही, माथा बिथा तिचा आणि वेलेली ती.
हा सर, काय होईल तिचं?
दोन दोन दिवस झाले जणून तिला बी पाच पाच लिटर दूध चालू आहे, बारा लिटरची गॅरंटी त्याला.
हा, पण दहा लिटरची देऊ शकतो आपण.
हो, दहा लिटर आता चालू आहे, पिळून यायचं आता.
हा मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर फुल गॅरंटीची गाई आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
मोठ्या बापाची.
सर, दराचं कसं राहील त्या गाईचं?
दराचे तिचे बी पासष्ट सांगतोय, साठला फायनल देऊन टाकू.
साठ हजारात फायनल.
फायनल
मित्रांनो, दहा नंबरची गाई आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर वाईज आपण सांगितलं, ही दहा नंबरची गाई आहे, पासष्ट हजार आणि साठ हजारात
साठला फायनल देऊन टाकू.
फायनल होईल मित्रांनो. सर, अकरा नंबरची गाय
अकरा नंबरची गाई गाभण आहे.
गाभण आहे.
हो, एक चार पाच दिवसात खाली होईल ती.
हा
एकदम शांत स्वभावाची ती.
ही बी बारा प्लस दूध आहे तिला.
बाराच्या पुढे दुधाचं राहील तिचं, बाराच्या पुढे दुधाचं राहील.
हो,
आणि फायनल किमतीच काय होईल?
किंमत तिची आपण सत्तर हजार रुपये सांगतोय, पासष्ट हजार रुपयाला फायनल देऊन टाकू.
हां, पाहत आहे मित्रांनो, खरेदी करायची असेल तर पासष्ट हजारात तुम्हाला टॉप क्वालिटीची गाई आहे.
एकदम मोठ्या मापाची आहे, इकडे येऊन दाखव.
पाहत आहे,
टॉप क्वालिटीची मोठ्या मापाची गाई आहे. सड बिड पारंब एकदम मापात आहे तिचे, बघू शकताय.
पाहत आहे, अशी शांत स्वभावाची गाई आहे.
काच दाखव मग घाला तुम्ही बी घाला त्यांना की.
हो का, काशेत हात घातलाय, गाई शांत स्वभावाची गाई आहे. आणि वशिंड पहा गाईचं,
वशिंड बघा, माथा प्युअरमध्ये.
विशेष शांत स्वभावाच्या गाई कवचित असतात.
हो, एकदम शांत
तरी तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अशी शांत स्वभावाची गाई आहे. गाईची पासष्ट हजार किंमत सांगतात फायनल.
फायनल.
बरोबर. हां,
ही बी प्युअरमध्ये, गिरमध्ये. दहा नंबर झाला नाही, अकरा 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 झाला.
अकरा
ही बारा नंबरची गाई
बारा नंबरची गाई आहे मित्रांनो. पाहत आहे,
गाभण आहे, चार पाच दिवसात खाली व्हायला आहे.
काय होईल सर तिचं?
तिची आपण पासष्ट हजार सांगतोय, साठला फायनल देऊन टाकू.
साठ हजारात फायनल होईल.
हो, ही बी मोठ्या मापाची, इकडच्या गोठ्यातला सगळ्या मोठ्या मापाचा माल आहे. दुधाला बारा ते चौदा लिटर चालन ती आणि प्युअर गिरमध्ये.
पाहत आहे मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आज गणेश सर यांच्याकडे खूप गाई आहेत आणि सगळ्या टॉपच्या गाई आहेत. खरेदी करायचं असेल तर येऊ शकता. गणेश सर, ह्या गाईचं काय होईल फायनल?
ही गाय वेलेली आहे, कालवड आहे तिला खाली, मोठ्या मापाची गाई.
हां, कालवड तिची ही मोठी आहे का?
हो, मोठी कालवड आहे. कालवड दाखव.
पाहत आहे मित्रांनो, ही कालवड तिची आहे.
कालवड बी प्युअर गिरमध्ये.
पाहत आहे, तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल, दुधाचं काय गणेश सर हिचं सर?
दूध बारा लिटर चालू आहे तिला, पिळून न्यायचे दोन टायमाचे.
दोन टायमाचे पिळून बारा लिटर.
हो, दोन टायमाचे. हो,
फायनल काय होईल म्हणले?
फायनल हिचे साठ हजार रुपये फायनल होते.
साठ हजार. मित्रांनो, तुम्हाला साठ हजारात ही गाय उपलब्ध आहे. आणि ही पांढरी गाय,
ती लेलडीमध्ये गोरा आहे तिला खाली,
हिचं काय होईल सर?
तिला दहा लिटर दूध चालू आहे.
पलीकडून ये दादा.
नाही हिला अशी आणू इकडून काढ.
हां गणेश सर, हिचं काय होईल म्हणले?
ही लिलडीमध्ये गोरा आहे तिचा व्हाईटमध्ये.
हां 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 किमतीच काय होईल हिचं?
किमतीचे तिचे आपण आहे ना पन्नास हजार रुपये सांगतो, पंचेचाळीस हजार रुपये फायनल देऊन टाकायचे.
पंचेचाळीस हजारात मित्रांनो ही लेडी तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
गाई संदर्भातील आपण आता रेट जाणून घेतले. तसेच मित्रांनो, डॉक्टर साहेबांकडे ट्रान्सपोर्ट सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. सर, गाय खरेदी केली एखाद्याने तर त्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्या ट्रान्सपोर्टसाठी?
आता काय होतं, एखादा कस्टमरने गाय खरेदी केली, आपल्या त्याच्या घरीपर्यंत गाय पोहोच करणे आपली जबाबदारी राहते.
हम्म. जबाबदार
त्यामुळे गाय व्यवस्थित गेली पाहिजे. गाभण गाय राहतात, वेलेल्या राहतात, बच्चे राहतात.
गेली पाहिजे. हा,
त्याच्यामुळे काय होतं, घरापर्यंत पोहोचलं पाहिजे बाबा व्यवस्थित.
पोहोचलं पाहिजे जनावर ते. हा, त्यासाठी आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहे.
त्यासाठी आपण सुविधा उपलब्ध केली. तर आता
मित्रांनो, हा नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवर. तसेच स्क्रीनवर सुद्धा नंबर दिला डॉक्टर साहेबांचा. डॉक्टर साहेब, साधारण दोनशे किलोमीटर तीनशे किलोमीटर जायचं तर कसं घ्यायचं भाडं, कसं ठरवायचं?
आता अंतराचं आहे ना, काय होतं, मॅपवर आपण लोकेशन टाकलं तर अंतर निघतंय डायरेक्ट ॲक्युरेट.
हा, निघतंय. हा,
तर अठरा रुपये किलोमीटरनी भाडं आपण पोहोच करतो.
पोहोच करतात. मित्रांनो, महाराष्ट्रात कुठेही गाय तुम्हाला उपलब्ध हवी असेल किंवा पोहोच पाहिजे असेल तर अठरा रुपये किलोमीटरने सरासरी भाडं ठरतं.
व्यवहार करायच्या आधी विचारतात भाडं किती होईल, त्याच्यामुळं त्यांनी बरोबर हिशोब करायचा.
भाडं किती होईल?
किलोमीटरचे अठरा रुपये किलोमीटरनी तेवढं भाडं होईल.
अठरा रुपये किलोमीटरने तुम्हाला गाई पोहोच होऊन जाईल मित्रांनो. तसेच घेऊन जाऊ शकता.
हो, एक द एक गाई राहू, दोन राहू, तीन राहू, तीन हो भाडं सेम राहू.
धन्यवाद मित्रांनो. हा, भाडं सेम राहील अठरा रुपये किलोमीटर. एक गाय असलं तरी अठरा रुपयांनी, तीन गाय असले तरी अठरा रुपयांनी
तीन गाय असली तरी अठरा रुपये. तीन गायची कॅपॅसिटी आहे पिकअपची.
आपली गाडीची.
हो.
चालतंय, ओके.